लाईव्ह मराठीच्या विशेष भागात आपलं स्वागत. शिवमहिमा या आजच्या भागात आज आपण वडणगे महादेव मंदिराविषयी जाणून घेणार आहोत. कोल्हापूरपासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर वडणगे हे गाव आहे. या गावामध्ये श्री शिवशंकर आणि पार्वतीची दोन स्वतंत्र अशी मंदिर आहे. या तीर्थस्थळाचा उल्लेख करवी काशी या ग्रंथामध्ये असून हिंदूंच्या तीर्थस्थळामध्ये शंकर आणि पार्वतीचे स्वतंत्र मंदिर असणारं हे एकमेव ठिकाण आहे. या तीर्थस्थळाला आख्यायिका आहे. श्री शंकर आणि पार्वती भ्रमण करीत असताना वडणगे येथे आले होते. या ठिकाणी तळ्यामध्ये स्नान करून श्री शिवशंकर यांनी माता पार्वतीला तळ्याकाठी उभे करून गावामध्ये विस्तव आणण्यासाठी गेले होते. यावेळी पहाट होऊन कोंबडा हरवला, त्यामुळे शिवशंकर आणि पार्वती अदृश्य झाले. ते ज्या ठिकाणी अदृश्य झाले त्या ठिकाणी ही दोन मंदिरे बांधण्यात आली आहेत. महत्वाचं म्हणजे आरवलेले कोंबड्याची देखील शिळा झाली. या कोंबड्याची शिळा प्राथमिक स्वरूपात आजही तिथे पाहायला मिळते. असं मानलं जातं या तीर्थस्थळी आजही भगवान शिवशंकर आणि पार्वती दोघेही वास्तव्य करतात. मंदिराच्या शेजारीच 32 एकरांमध्ये पसरलेला शिवपार्वती तलाव आहे. सोमेश्वर असं नाव असलेल्या या तलावाची राजर्षी शाहू महाराजांनी 1904 साली पुनर्बांधणी केली. उत्तरेकडून झालेल्या यवनांच्या हल्ल्यांमध्ये पूर्वीच्या मंदिराची मोडतोड झाली होती. यानंतर सुमारे 16व्या शतकात येथे मंदिर बांधण्यात आलं. 1992 ते 94च्या दरम्यान मूळ मंदिर उतरून नवीन बांधकामाची सुरुवात झाली. सध्याच्या मंदिराचा प्रशस्त सभामंडप हा अलीकडे बांधण्यात आलाय. मंदिराचा गाभारा हा अतिशय सुंदर आणि प्रशस्त आहे. मंदिराचे रेखीव शिखर 65 ते 70 फूट उंच आहे. बाळासाहेब गुरव यांचे कुटुंब या मंदिरात पिढ्यानपिढ्या श्रीपूजक आहेत. महाशिवरात्रीला वडणगे येथे मोठी यात्रा भरते. यावेळी श्री महादेवाला रुद्राभिषेक घातला जातो. श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी या मंदिर परिसरात महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. जागराच्या दुसऱ्या दिवशी मोठा साखर उत्सव साजरा केला जातो. अशा या भक्तांच्या नवसाला पावणाऱ्या शिवशंकरास लाईव्ह मराठीचा साष्टांग नमस्कार.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.